नया अकोला येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत प्रभारी महिला मुख्याध्यापिका आणि महिला शिक्षिका यांच्यात तुफान हाणामारी, वलगाव पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हे दाखल. अमरावती जिल्ह्यातील नया अकोला येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत गेल्या अनेक दिवसापासून प्रभारी महिला मुख्याध्यापिका आणि महिला शिक्षिका यांच्यात वाद चालू होते. मात्र हा वाद इतका टोकाला गेला की सकाळी सातच्या सुमारास प्रभारी महिला मुख्याध्यापिका आणि महिला शिक्षिका यांच्यात शाळेच्या स्टाफ रूममध्ये तुफान हाणामारीला सुरुवात झाली. हा वाद इथेच थांबला नाही तर वलगाव पोलीस स्टेशन येथे देखील जाऊन पोहोचला. प्रभारी महिला मुख्याध्यापिकेने वलगाव पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार महिला शिक्षिका हे सकाळी शाळेत आली असता प्रभारी महिला मुख्याध्यापिकेला म्हणाले की आज माझी अमरावती येथे मीटिंग आहे, मी मीटिंगला जाण्यासाठी आताच निघते. त्यावर प्रभारी महिला मुख्याध्यापिकेने असे म्हटले की तुमची मीटिंग अकरा वाजता आहे, तुम्ही दहा वाजता जा असे म्हटले असता तेवढ्यातच प्रभारी महिला मुख्याध्यापक आणि महिला शिक्षिका यांच्यात बाचाबाचीला सुरुवात झाली. या बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीत झालं. महिला शिक्षिकेने प्रभारी महिला मुख्याध्यापिकेला शिवीगाळ केली व बुक्क्यांनी मारहाण केली. प्रभारी महिला मुख्याध्यापिकेचे डोक्याचे केस धरून मारहाण केली व गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली अशी तक्रार प्रभारी महिला मुख्याध्यापिकेने वलगाव पोलिसांकडे केली आहे. तर दुसरीकडे मात्र महिला शिक्षिकेने वलगाव पोलिसात तक्रार दाखल केली आहे की महिला शिक्षिका हे शाळेत गेली असता शाळेच्या स्टाफरूममध्ये प्रभारी महिला मुख्याध्यापकांनी शिक्षिकेला प्रश्न विचारला की तू काल बी आर सीला गेली होती. त्यावर महिला शिक्षिकेने प्रभारी महिला मुख्याध्यापिकेला उत्तर दिलं की माझ्याकडे जिल्हा परिषद स्कॉलरशिपचे सराव परीक्षेचा प्रभार असल्यामुळे तेव्हा मुलींच्या आन्सरशीट अहवाल बी आर सीला पाच वाजताच्या अगोदर पोहोचवणे आवश्यक होते, म्हणून मी बी आर सीला गेली होती. त्यावर प्रभारी महिला मुख्याध्यापिकेने महिला शिक्षिकेला असे म्हटले की तुला शोकॉज नोटीस देतो. स्टाफरूममधून इतर शिक्षक बाहेर गेल्यानंतर प्रभारी महिला मुख्याध्यापकाने महिला शिक्षिकेला लोटालोटी करून शिक्षिकेचे कपडे फाडले, नखाने ओरबडले आणि तुझ्याकडून काय होते ते करून घे अशी धमकी प्रभारी महिला मुख्याध्यापकाने महिला शिक्षिकेला दिली. अशी तक्रार महिला शिक्षिकेने प्रभारी महिला मुख्याध्यापिकेविरुद्ध वलगाव पोलीस ठाण्यात केली आहे. या प्रकरणी वलगाव पोलिसांनी प्रभारी महिला मुख्याध्यापिका व शिक्षिकेविरुद्ध कलम एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस एक व तीनशे बावन्न असे गुन्हे दाखल करून या घटनेचा तपास या घटनेचा पुढील तपास वलगाव पोलीस करत आहेत.